भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शालेय विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भारत माता, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, राष्ट्रपिता महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांची वेशभूषा परिधान करून प्रभात फेरीत सहभाग नोंदवला होता. या चिमुकल्यांच्या वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होत्या. सुरुवातीला विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या प्रांगणातील ध्वजारोहण संस्थेचे संचालक चिंदा पुंडलिक गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण माजी सैनिक परशुराम देवराव सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. के.टी. बिरारी माध्यमिक व उच्च माध्यमिक सायन्स कॉलेजच्या प्रांगणातील ध्वजारोहण शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष पत्रकार शशिकांत बिरारी यांच्या हस्ते करण्यात आले. प्राथमिक शाळेच्या प्रांगणातील ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण तुळशीराम बिरारी यांच्या हस्ते करण्यात आले. याबरोबरच जनता विद्यालय शाळेच्या प्रांगणातील ध्वजारोहण प्रगतशील शेतकरी शांताराम गोविंदा बिरारी यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण समारंभानंतर शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत आपल्या कलागुणांना नागरिकांची दाद मिळवली. यावेळी सरपंच श्रीमती सुगंधा पवार, उपसरपंच हेमंत बिरारी, सदस्य शशिकांत बिरारी, राजेंद्र सोनवणे, वंदना बिरारी, संगीता बिरारी, बेबीबाई भोये, अनिता भोये, ग्रामसेवक विकेश भोये, मंगेश बिरारी, योगेश बिरारी, संभाजी दाणे, उच्च माध्यमिक सायन्स कॉलेजचे प्राचार्य पवन काकुळते, के.टी. बिरारी माध्यमिक कॉलेजचे प्राचार्य शशिकांत सूर्यवंशी, अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य जितेंद्र भामरे, प्राध्यापक किशोर वाघ, प्राध्यापिका रुचिता सोनवणे, वर्षा भामरे, मेघा खैरनार, दुर्गा चौरे, कल्याणी सोनवणे, शीतल निकम, सोनल ठाकरे, विकास बिरारी, राजेंद्र बिरारी, सोसायटीचे सचिव प्रशांत सोनवणे, नितीन काकुळते, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती संजय बिरारी, प्रमोद बिरारी, कडू कापडणीस, मुख्याध्यापक घोडेराव, शालेय व्यवस्थापन समितीचे भास्कर बिरारी, पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, कारभारी बिरारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.